धनादेश न वटल्याने कर्जदारास बारा महिने कैद आणि दंडाची शिक्षा जिल्हा व सत्र न्यायालय बीड यांनी दिली आहे. Marathwada urban co-op society limited Beed यांना कर्जापोटी दिलेला धनादेश न वटल्याने कर्जदारास बारा महिने कैद व दंडाची शिक्षा ठो सुनावण्यात आली, अशी माहिती ॲडव्होकेट रवींद्र वाघमारे यांनी आज शुक्रवार दिनांक नऊ मे रोजी दुपारी चार वाजता दिली आहे. बीड येथील जयनाथ एकनाथ धांडे यांनी Marathwada urban co-op credit society limited Beed यांच्याकडून कर्ज घेतले होते. सदर कर्जाच्या हप्त्यापोटी जयनाथ एकनाथ धांडे यांनी या वरील संस्थेत धनादेश दिला होता, परंतु खात्यात पुरेशी रक्कम नसल्याने सदर धनादेश न वटल्याने तो परत आला. त्यामुळे वरील संस्थेने आरोपी जयनाथ एकनाथ धांडे यांच्याविरुद्ध कलम एकशे अडोतीस एन I ॲक्टप्रमाणे प्रकरण दाखल केले होते. सदर प्रकरणात Marathwada urban co-op credit society limited Beed यांच्या वतीने प्राधिकृत अधिकारी जालिंदर उत्तम गवळी तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजी भगवानराव देसाई यांनी दिलेली साक्ष व दाखल केलेले कागदपत्र याचा विचार करून माननीय पाचवे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी बीड यांनी कर्जदार व आरोपी जयनाथ एकनाथ धांडे राहणार गणेशनगर बीड याला बारा महिने कैदेची शिक्षा आणि नुकसान भरपाईपोटी दोन लाख दहा हजार दोनशे पन्नास रुपये फिर्यादीच्या संस्थेस देण्याचा आदेश केलेला आहे. दंडाची रक्कम तीस दिवसात न भरल्यास अतिरिक्त सहा महिने कैदेची शिक्षा देण्याबाबत आदेश केलेला आहे. सदर प्रकरणात फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट रवींद्र एस वाघमारे यांनी काम पाहिले. तसेच त्यांना संस्थेचे विधी सल्लागार डी एम बबडे यांनी मार्गदर्शन केले.